महाराष्ट्र जनते ने भाजपा महायुद्धी प्रचंड विजय दिला महाराष्ट्र जनते मनापुर आभार मानतो एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार आणि रामदास फडणवीस हे भारतीय या सगळ्यांचे एकत्र या राज्यात काम केलं आणि माझं तर स्पष्ट मत आहे की अप्रत्यक्ष लाभाचं राजकारण आणि प्रत्यक्ष लाभाचं राजकारण <laughs> इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट रस्ते पाणी वीज वंदे भारत मेट्रो म्हणजे अप्रत्यक्ष लाभाचं राजकारण आणि प्रत्यक्ष लाभाचं राजकारण म्हणजे लाडकी बहीण शेतकरी सन्मान निधी शून्य बिल या दोन्हीचा बॅलन्स शिंदे, जी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितजी दादा या तिघांनी केल्यामुळे जनतेला यांच्यावर विश्वास बसला दुसरं मला असं वाटतं की भाजप शिवसेनेची जी नैसर्गिक युती होती ती शरद पवार साहेबांनी उद्धवजींनी एकोणीसला तोडली त्याचा एक वेगळा राग विशेषतः माननीय बाळासाहेबांच्या मतदारांच्या मनात होता रोज सकाळी राज्याचं राजकारण कलुषित होणारं वक्तव्य भांडुपांना यायचं आणि ज्यावेळी एकनाथ शिंदेनी बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं दनुष्यबाण हिंदुत्वाचं शिवसेना नाव हे हिंदुत्वाच्या मूळ प्रवाहात भाजपबरोबर बरोबर आणल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना बाळासाहेबांच्या विचारांची मतं बीजेपीच्या बरोबर मिळाली मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हा विजय बिहारमध्ये पोटनिवडणुकीत चार पैकी चार जागा एनडीए पुढे उत्तर प्रदेश मध्ये नऊ पैकी सहा जागा भाजप पुढे आणि तसंच राजस्थान मध्ये चार जागांवर भाजप पुढे त्यामुळे देशातल्या या सगळ्या निवडणुकांमधलं चित्र हे सांगताय की माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एन डी एला जनतेने आपल्या विश्वास दाखवलेला आहे आणि महाराष्ट्रातला विश्वास अभूतपूर्व आहे तुमचा पुढचा प्रश्न असणार मुख्यमंत्री पदाचं काय तर एकनाथ शिंदेजी देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व याबाबतचा निर्णय घेईन आज महायुती म्हणून